मकर संक्रांत म्हटलं की तीळ आणि गुळाचे पदार्थ आलेच. त्यामुळेच आज मी तुम्हाला इतकी मस्त आणि मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी तिळाची वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे, अगदी कुणालाही जमेल आणि अवघ्या पाच ते दहा मिनिटात तयार करता येईल इतकी सोपी पद्धत आहे. टेक्स्चरवरून तुम्हाला समजलंच असेल किती मऊसूत या वड्या तयार झाल्या आहेत. ज्यांना पाकातले लाडू किंवा वड्या करता येत नाही त्यांच्यासाठी ही अतिशय उत्कृष्ट recipe आहे. चला तर मग लगेचच पाहूया तोंडात टाकताच विरघळणारी पाक न करता तिळाची मऊसूत वडी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तिळाची वडी करण्यासाठी गॅसवर सर्वात आधी मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाचा दीड कप एवढे अनपॉलिश गावरान तीळ असतात ते वापरले आहेत. तुम्ही याऐवजी पॉलिश तीळ वापरले तरी देखील चालेल. आणि वजनामध्ये म्हणाल तर हे तीळ मी दोनशे ग्रॅम एवढे वापरले आहेत. आज मी फक्त तिळाची वडी तुम्हाला कशी बनवायची हे दाखवणार आहे, त्यामुळे ह्यामध्ये अजिबात शेंगदाण्यांचा मी वापर करणार नाही. तुम्हाला शेंगदाणे जर घालायचे असेल तर दीडशे ग्रॅम तीळ घेऊ शकता आणि चाळीस ते पन्नास ग्रॅम शेंगदाण्यांचा वापर करू शकता. मी इथे आज मेजरमेंट कपाचा वापर करून मोजून घेतला आहे, पण एखादी घरातली कोणतीही वाटी घ्यायची त्याने तुम्ही मोजून घेऊ शकता. तीळ कढईमध्ये घातल्यानंतर गॅसची आच मंद करायची आणि मंद आचेवर हे तीळ आपल्याला खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत तीळ तडतडत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे तीळ भाजण्यासाठी साधारण आपल्याला चार ते पाच मिनिटाचा वेळ लागेल मंद आचेवर. तीळ भाजताना मात्र घाई करायची नाही, म्हणजेच गॅसची आच मध्यम किंवा मोठी अजिबात करायची नाही, मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहे. तिळाचा जर कच्चा वास गेला नाही तर वडीला चांगली चव येणार नाही. तीळ भाजण्यासाठीच फक्त आपल्याला संयम हवा या recipe मध्ये, बाकी संपूर्ण recipe नंतरची अगदी झटपट तयार होते. इथे चार ते पाच मिनिटं झाली आहेत. हलका तिळाचा रंगसुद्धा बदलला गेला आहे. गावरान तीळ असल्यामुळे तुम्हाला फारसा फरक कळणार नाही, पण तिळाचा इथे तुम्ही आवाज ऐकू शकता कसे तडतडायला सुरुवात झाली आहे, म्हणजे तीळ अगदी हलके झाले आहेत, ते छान भाजले गेले आहेत. आता लगेचच गॅस बंद करायचा, यापेक्षा जास्त तीळ आपल्याला भाजायचे नाही, नाहीतर कडवटपणा उतरू शकतो. त्यामुळे गॅस बंद करून एका प्लेटमध्ये हे तीळ आपल्याला काढून पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. तीळ गार व्हायला सुद्धा फार वेळ लागत नाही, पुढच्या दोन तीन मिनिटातच तीळ गार झाले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि ह्यामध्ये हे संपूर्ण तीळ घालायचं आहेत. तुम्हाला जर शेंगदाणे ह्यामध्ये वापरायचे असतील तर ह्या स्टेजला तिळाबरोबरच भाजलेले शेंगदाणे तुम्ही मिक्सरला घालू शकता. आणि या तिळामधले एक ते दोन चमचे तीळ फक्त मी शिल्लक ठेवणार आहे, म्हणजे वडीवर लावण्यासाठी. त्यामुळे वडी दिसायला सुंदर दिसते आणि खाताना सुद्धा सुंदर लागते.
आज आपण कोणत्याही प्रकारे पाक तयार करणार नाही आहोत, त्यामुळे आपण ह्या स्टेजलाच ह्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथे मी मेजरमेंट कपाचा एक कप भरून बारीक चिरलेला साधा गूळ असतो तो वापरला आहे. चिक्कीचा गूळ आपल्याला अजिबात वापरायचा नाही. आता गूळ किती वापरायचा, जेवढे वजनामध्ये तीळ असतील तेवढाच आपल्याला गूळ वापरायचा आहे. आज आपण दोनशे ग्रॅम एवढे तीळ वापरलेले, त्यामुळे इथे मी दोनशे ग्रॅम एवढाच बारीक चिरलेला गूळ घातला आहे. आता ह्यामध्येच एक चमचा भरून वेलची पूड घालायची आहे. आता मिक्सरचं झाकण लावायचं आणि मिक्सर चालू बंद करून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तिळामधून कोणत्याही प्रकारे तेल बाहेर येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला एकदम बारीक पेस्ट करायची नाही, तर दरदरीतच अशी भरड करून घ्यायची आहे. ही बघा तुम्हाला मी जवळून दाखवते, अशीच भरड तुम्हाला देखील करून घ्यायची आहे, म्हणजे वडीला खूप छान टेक्स्चर येतं. आता मी इथे एक प्लेट घेतली आहे, त्याला ब्रशच्या मदतीने थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे. ही पूर्वतयारी आपल्याला आधीच करायची आहे, म्हणजे वडी प्लेटला अजिबात चिकटणार नाही. आता गॅसवर पुन्हा तीच कढई मी गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे. तूप हलकंसं गरम झालं की ह्यामध्ये आपण जे मिक्सरला गूळ आणि तिळाचं मिश्रण भरड करून घेतलेलं ते संपूर्ण यामध्ये घालायचं आहे. नेहमी आपण काय करतो, पाक करून घेतो आणि त्यामध्ये तिळाची किंवा शेंगदाण्याची भरड घालतो. त्यावेळेस काय होतं, कधी कधी पाक चुकण्याची शक्यता असते किंवा वडी व्यवस्थित सेट होत नाही, ती चिवट होण्याची शक्यता असते. त्यामुळे आज मी तुम्हाला अतिशय साधी सोपी पद्धत सांगत आहे. अशा पद्धतीने ही भरड तुपामध्ये घातल्यानंतर गॅसची आच मंद ठेवायची आणि फक्त मोजून दोन मिनटं आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्यामध्ये आपण जो गूळ घातला आहे तो हलका हलका गरम व्हायला सुरुवात होईल. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, हलकीशी उष्णता ह्या तीळ आणि गुळाला लागली पाहिजे, म्हणजे वडी सेट व्हायला मदत होईल. फार जास्त वेळ सुद्धा आपल्याला हे करायचं नाही आणि गॅसची आच मंदच ठेवायची आहे, लक्षात घ्या. जेवढा जास्त वेळ तुम्ही गूळ हा विरघळवून घ्याल तेवढी वडी तुमची कडक बनायला सुरुवात होईल. इथे बरोबर मंद आचेवर दोन मिनटं झाली आहेत आणि दोन मिनिटांनंतर हे पळीने मिश्रण तुम्हाला मी दाबून दाखवते. बघू शकता गूळ विरघळल्यामुळे आणि तिळामधलं जे तेल असतं ते बाहेर पडल्यामुळे कसं मिश्रण वडी थापण्याजोगं झालं आहे. असं झालं की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. यापेक्षा जास्त मिश्रण आपल्याला गरम करायचं नाही, नाहीतर गूळ जास्तीचा शिजला जाईल आणि वड्या कडक होतील. आता मगाशी जे तूप लावून ठेवलेली आपण प्लेट आहे त्यामध्ये हे गरम गरम मिश्रण असं घालायचं आहे आणि लगेचच पळीने हे वडी थापून घ्यायची आहे. पाहिलं ना किती साधी सोपी पद्धत आहे, अगदी कोणालाही जमेल इतकी साधी सोपी पद्धत. हे मिश्रण हलकं गरम असतानाच आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे वड्यानंतर कडक होत नाहीत, नाहीतर भराभर वड्या सेट होतात, कारण आपण अजिबात कुठेही इथे पाक तयार केलेला नाही.
आता जे मगाशी आपण शिल्लक भाजून ठेवलेले तीळ आहेत ते वरून घालणार आहे, म्हणजे वडी दिसायला सुद्धा सुंदर दिसेल आणि खायला सुद्धा छान लागेल. आता हे तीळसुद्धा एखाद्या उलथन्याने असे ह्यामध्ये दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे वड्या जेव्हा कापतो तेव्हा तीळ ते वडीपासून विलग होत नाहीत. आता ही वडी हलकीशी कोमट असतानाच आपल्याला ह्याच्या सुरीने वड्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कापून घेऊ शकता. मी इथे चौकोनीच आकार देत आहे. आता ही प्लेट थोडीशी गरम आहे, ती पूर्णपणे थंड होऊ द्यायची वाट बघायची. आता तुम्ही म्हणाल की मी पाच मिनिटात म्हटलेलं, पाच मिनिटं तर तीळ भाजायलाच गेले, पण सणवाराचे दिवस असले की शेंगदाणे, तीळ हे सर्व भाजूनच घरी ठेवायचं. एकदा भाजलेले असे पदार्थ असले की तुम्हाला हवी तेव्हा ही वडी पटकन करता येते. वडी बनवायला फारसा वेळ लागत नाही. तुम्ही बघितलंच असेल, पुढच्या काही मिनिटातच प्लेट लगेचच गार झाली आहे. आता पुन्हा एकदा सुरीने ह्या वडीच्या कडा अशा सोडवून घ्यायच्या, म्हणजे पटकन वड्या बाहेर निघाल्या जातात. इथे बघू शकता मी एक एक करून वडी सर्व काढून घेत आहे. सहज सुटली जाते, अजिबात प्लेटला देखील चिकटली गेली नाही. वडीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती सुंदर आलं आहे. आपण जी भरड ठेवलेली त्यामुळे इतकं सुंदर टेक्स्चर आलं आहे. आता एक एक करून भराभर सर्व वड्या अशा सोडवून घ्यायच्या. तुम्हाला माझी आजची recipe आणि वडी करण्याची साधी सोपी पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन्स ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. आता ही वडी तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. बघितलं ना किती सहजतेने तुटली जाते, अगदी बोटाने सुद्धा. ज्यांना कडक तिळगुळाचे लाडू चावता येत नाहीत किंवा चिक्की खाता येत नाही अशांसाठी तर उत्कृष्ट recipe आहे आणि सहजतेने बनली जाते, अगदी झटपट, काहीही मेहनत न घेता. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात आणि योग्य पद्धतीमध्ये ही साधी सोपी मऊसूत तिळाची वडी करून बघा आणि या वड्या कशा झाल्या ते कमेंट करून मला कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन recipe सह. धन्यवाद.